हॅलो सर्वांना. तर मी आज तुम्हाला माझे शुक्रवारचे लक्ष्मी, वैभव लक्ष्मीचे शुक्रवार असतात मला, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. आणि मी जसे करते, सर्वात सोपी मांडणी आहे. मी जसे शुक्रवार करते तर तसेच तुम्हाला तुम्ही घरच्या घरी करू शकता, त्याबद्दल थोडक्यात माहिती देते. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला कळेल की तुम्ही पुस्तकात, वैभवलक्ष्मीच्या पुस्तकात काय काय दिलं आहे, तुम्ही काय काय वाचू शकता ते. तर सुरुवातीला मी अगोदर हे केलं, लक्ष्मी अष्टक बोलले. त्या पुस्तकामध्ये सुरुवातीला स्टार्टिंगलाच लक्ष्मीचे 8 फोटो आहेत. प्रत्येक लक्ष्मीचे नाव आहेत त्याच्यामध्ये. विजयलक्ष्मी, धनलक्ष्मी, गजलक्ष्मी असे 8 नाव आहेत. तर ते नाव घ्यायचे, बोलताना असं म्हणायचं, माता श्री विजयलक्ष्मी, तू कमलींचे जसे कल्याण केलं तसं आम्हा सर्वांचे कर. ते झाल्यानंतर 8 त्याच्यात पुस्तकात सगळं माहिती दिली आहे. तुम्ही पुस्तक अगोदर पुस्तक आणा, त्याच्यात वाचल्यानंतर सगळं सगळं कळेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतर ते झाल्यानंतर लक्ष्मी मातेचे स्तवन वाचायचे. ते पण ते थोडंच 2 मिनटात होऊन जातं ते लक्ष्मी स्तवन वाचल्यानंतर. आणि लक्ष्मी स्तवन झाल्यानंतर आरती करायची, महालक्ष्मीची, वैभवलक्ष्मीची आरती करायची. आरती झाल्यानंतर लक्ष्मीची कथा वाचायची. मी ही पूजा सायंकाळच्या वेळेलाच मांडत आहे. सायंकाळच्या वेळेला म्हणजे 6च्या नंतर. तुम्हाला जर हे शुक्रवार करायचे असतील, जर तुम्ही जॉब वगैरे करत असाल तर तुम्ही ही पूजा सकाळी पण मांडू शकता आणि सायंकाळच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला दिवाबत्ती करून तुम्ही कहाणी वाचू शकता. कारण कहाणीला थोडा वेळ जातो. तर जे जॉब करणारे ज्या लेडीज असतात तर त्यांच्यासाठी वेळ नसतो सकाळी, त्याच्यामुळे तुम्ही सकाळी पूजा मांडून सायंकाळच्या वेळेला कहाणी वाचू शकता. आणि त्याच्या सकाळी फक्त आरती करा, तुम्ही पूजा मांडा आणि आरती करून तुम्ही जाऊ शकता तुमच्या जॉबला. तर ज्या लेडीज घरी आहेत तर त्यांनी पण ही पूजा शक्यतो सायंकाळच्या वेळेला, लक्ष्मी आपल्या घरी येण्याची वेळ असते, तर तुम्ही सायंकाळच्या वेळेलाच ही पूजा मांडीत जा आणि खूप घरात प्रसन्न वातावरण वाटतं संध्याकाळी पूजा मांडल्यानंतर. तर मला ह्या व्रतामुळे मला माझ्या घरात पॉझिटिव्हिटी आले आहे. आणि हे जे मी फोटोंना कुंकू लावत आहे, ते फोटो स्टार्टिंगला पुस्तक आपण ओपन केलं की जे फोटो हे दिसते, तर देवीचे 8 फोटो आहेत. तर प्रत्येक देवीचे वेगवेगळे नाव आहेत, त्या देवींचे नाव घ्यायचे आहेत आणि प्रत्येक फोटोला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि हळदी कुंकू लावत लावत आपल्याला एक प्रत्येक लक्ष्मीचा फोटो आला ना की त्या जे सांगितलं तसं वाचायचं आहे. त्याच्यात आता सुरुवातीला काय दिले, माता श्री वीरलक्ष्मी, तू तू कमलींचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. त्याच्यानंतर दुसरा फोटो आहे, माताश्री आदिलक्ष्मी, तू तू कमलींचे जसे कल्याण केले तसं आम्हा सर्वांचे कर. प्रत्येक फोटोला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि 8 फोटो आहेत.
अष्टमाता आहेत त्या फोटोमध्ये. तर ते ते पण मग ते मी हळदी कुंकू लावून त्यांना फोटो लावत होते, नंतर मला लावत होते. ते अगोदर बोलायचं, त्याच्यानंतर हो लक्ष्मीची काही सांगितली पूजा मांडणी कशी आहे त्या पुस्तकात दिली आहे, तुम्ही ती वाचून तशी करू शकता. तर ह्याने मला खूप फरक पडला आहे. हे पुस्तक शुक्रवार ह्याच्या एक महिना झाला मी करते, तर ह्याच्यात खूप फरक पडला आहे मला त्याने. आणि आता लक्ष्मी स्तवन वाचायचे, ते झाल्यानंतर पहिल्या आधी लक्ष्मी स्तवन वाचून घ्यायचं. आणि हो, ह्याला ना एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकता. ह्याला हे जास्त काय गोष्टी लागत नाही इथं. थोडेसे तांदूळ घ्यायचे, पाट स्वच्छ एक पाट करून घ्यायचं, पाट धुवून घ्यायचं स्वच्छ करून आणि जिथं पूजा मांडायचं त्या ठिकाणी स्वच्छ फरशी वगैरे स्वच्छ पुसून घ्यायची. आणि एक पाटावरती एक हे पीस छान पीस आपण अंथरायचं आहे. त्याच्यावर ह्याची तांदळाची किंवा गव्हाची रास मांडू शकता. त्याच्यावर भरलेले कलश मांडायचे, त्या कलशामध्ये एक सुपारी एक नाणे टाकायची आणि त्याच्यावरती विड्याचे पाणी असतील तर ठेवू शकता, नसतील तर तांदळाची एक वाटी ठेवून त्याच्यात तुम्ही तांदळामध्ये तुम्ही सोनं असेल तर सोनं ठेवा, सोनं नसेल तर 1 रुपयाचा सिक्का ठेवू शकता. आणि बाजूला महालक्ष्मीचा फोटो असणं गरजेचं आहे, महालक्ष्मीचा फोटो ठेवायचा. आणि त्याच्यानंतर फुले असेल तर फुले वाहू शकता. आणि त्याच्यानंतर मग तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र, हे व्रत करताना श्रीयंत्र खूप महत्त्वाचं आहे. ते श्रीयंत्र अगोदर श्रीयंत्राची पूजा करून घ्या आणि त्याच्यानंतर लक्ष्मी मातेच्या फोटोला हळदी कुंकू लावा. श्रीयंत्र असणं गरजेचं आहे. हे अगोदर श्रीयंत्राचीच आपण नवहा पूजा करायची आणि त्याच्यानंतर मग लक्ष्मीची कहाणी वाचायला सुरू करायची. तर ते कहाणी मी वाचत होते, मला खूप बराच वेळ गेला कहाणी वाचायला. तर ते हे म्हणजे आपण किती 9 किंवा मग 11 अगोदर सुरुवातीला संकल्प करायचा. पहिला शुक्रवार करताना संकल्प करूनच प्रारंभ करायचा. हे शुक्रवार करायला तुम्ही कुठल्याही महिन्यात चालू करू शकता. आणि मी आत्ता चालू केले, एक महिना झाला चालू केलेले मी, पण मला खूप छान अनुभव आलेले आहेत ह्याच्यात पण. तर तुम्हाला ना हे वैभव लक्ष्मीचे व्रत करायचे असतील तर तुम्ही नक्की करा. आणि तुम्हाला काय अनुभव येतील तर तुम्हाला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की. तर ते ज्या दिवशी आपल्याला शुक्रवार स्टार्ट करायचे आहेत त्या दिवशी लवकर उठून आंघोळ करून नंतर दरवाजातील स्वच्छ झाडू वगैरे मारायचं. दरवाजात आपण हळदी कुंकाचं लेपन करून दरवाजाची पूजा वगैरे करून घ्यायची. हळदी कुंकाचं लेपन करायचं शुक्रवारच्या दिवशी आणि खूप प्रसन्न वाटतं त्या दिवशी. हळदी कुंकू झाल्यानंतर तुम्ही दरवाजा पण स्वस्तिक काढायचे आणि दिवाबत्ती अगरबत्ती लावायची दरवाजामध्ये.
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला सकाळी मांडायचे तर सकाळी मांडा पूजा, आणि शक्य नसेल सकाळी तसं शक्यतो तर सायंकाळीच लेडीज ज्या शुक्रवार करतात सायंकाळच्या वेळेलाच पूजा मांडतात. तर तुम्ही पण संध्याकाळच्या वेळेलाच मांडली तर बरं. म्हणजे मला माझ्या अनुभवानुसार सांगते, संध्याकाळीच मांडा. खूप छान घरात हे छान सकारात्मकता येते आणि मन प्रसन्न होते सायंकाळच्या वेळेलाच. मी कहाणी वाचत होते त्यावेळेलाही वैभवलक्ष्मीची कहाणी खूप म्हणजे खूप वेळ हळूहळू माझं चालू होतं कहाणी वाचन. त्याचं ते झाल्यानंतर मग मी पूजाची परत नंतर काय झालं, माझ्याकडून विसरले होते घाईघाईत हे करायचं श्रीयंत्र होतं माझ्याकडे, पण मी काय केलं, व्हिडिओ शूट करीत होते त्याच्यामुळं मग ते श्रीयंत्र ठेवायलाच विसरले होते. त्याच्यानंतर लक्षात आलं श्रीयंत्रच राहिले, ठेवले मी श्रीयंत्र. पण सुरुवातीला लक्ष्मी स्तवन वाचत होते तोपर्यंत काय लक्षात नव्हतं श्रीयंत्र. तर दरवेळेस ठेवते मी, पण रात्री, कारण दरवेळेस मी शूट घेत नाही, व्हिडिओ बनवत नाही, पण आत्ता बनवला. पण मला तुमच्याशी शेअर करायचं होतं किंवा वैभवलक्ष्मीच्या शुक्रवार जर कोणाला करायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. हे मला तुम्हाला सांगायचं होतं. त्या व्हिडिओकडे लक्ष होतं माझं, त्याच्यामुळे मग मला श्रीयंत्र माझे म्हणजे ठेवलं मी, पण सुरुवातीला नाही ठेवलं, नंतर ठेवलं ते आरती करायच्या अगोदर ठेवलं ते. सुरुवातीला पूजा मांडतानाच ठेवायचे ते, पण काय नाही ठेवलं मी. म्हणजे पूजा करतानाच मला लक्षात आलं की काहीतरी आपलं चुकलं आहे, काहीतरी राहिलं आहे, हे लक्षात राहिलं, त्याच्यामुळे नंतर ठेवून दिलं मी ती. आणि श्रीयंत्राचीच खूप मनोभावे पूजा अगोदर करा तुम्ही, हळदी कुंकू लावून दिवाबत्ती ऑक्शन दिवाबत्ती ओवाळायची, धूपदीप आणि नैवेद्य म्हणून तुम्ही असेल तर साखर ठेवू शकता, खडी साखर नसेल तर एखादं फळ ठेवू शकता किंवा मग गूळ खोबरा काही निवार ठेवू शकता तुम्ही पूजा मांडल्यानंतर. शक्यतो गोडाची खीर किंवा मग तांदळाची खीर, कशाची खीर बनवली तर ती गोड असं नैवेद्य म्हणून तेच तुम्ही ठेवू शकता, करू शकता तुम्ही. 5 मिनटं लागतं, तर जास्त वेळ लागत नाही प्रसाद बनवायला, तर ते तुम्ही प्रसाद ठेवू शकता. आणि खूप आता मी संकल्प करताना सांगितलं होतं की मी 11 शुक्रवार करत आहे, तर 11 शुक्रवार माझे पूर्ण करणार आहे मी ती. तर आली अडचण कधी तर समजा तुम्हाला काय सुतक किंवा विटाळ आला आहे शुक्रवार करताना, तर तो शुक्रवार तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे. आणि तुम्हाला पूजा जमत नाही पूजा मांडायला, आपल्याला करायला पूजा मांडत नसते तर विटाळ किंवा सुतक आलं असेल तर, आणि फक्त उपवास करायचा. पण तो उपवास तो शुक्रवार आहे ना, तुम्ही जे 11 शुक्रवार करतात त्याच्यामध्ये तुम्हाला तो तुमचा मिक्स करायचा नाही, फक्त तो सोडून द्यायचा, फक्त उपवास करायचा तुम्ही, तो त्याच्यात धरायचा नाही तुमच्या त्या 11 शुक्रवारमध्ये तो सोडून द्यायचा. आणि त्या शुक्रवारच्या अशी हे सांगितलं, माहिती सांगितलेली आहे की प्रत्येक ठिकाणी एवढे शुक्रवार 11 शुक्रवार करण्यापेक्षा करेपर्यंत कोणाला काही ना तरी प्रॉब्लेम अडचणी येतच असतात. ते अडचणी हेच मला हे सांगायचं होतं माझ्या आता ह्याच्यातून की असे प्रॉब्लेम काय आले तर हे व्रत हे करताना तर ते कमेंटमध्ये विचारा, त्याचे उत्तर नक्कीच देईन मी हे शुक्रवार करताना. किंवा स्वामीचरित्र करता श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करायचे असेल तर त्याबद्दलही माहिती सांगा, ते पण करते मी. आणि गुरुवारही केले आहे स्वामींचे मी. स्वामीचरित्राचं सारामृत मी सतत करतच असते महिन्यातून एकदा तरी, त्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती देईल. तर चला, हा व्हिडिओमध्ये मला एवढंच माहिती द्यायची होती. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.